विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पुढील ज्या अपडेट्स आहेत त्याबद्दल अगदी थोडक्यात, अगदी कमी वेळात माहिती घेणार आहोत. यामध्ये आपल्याला शिक्षक भरतीबाबतचं जे प्रसिद्धीपत्रक आहे यात मुद्दा क्रमांक 2 या संदर्भात थोडंसं बोलायचं होतं. यामध्ये पहा, विहित दिनांकास अर्हता असूनही केवळ अद्ययावत माहिती नोंद न केल्यामुळे कोण्याही उमेदवाराचे नुकसान होऊ नये या दृष्टीने देखील तरतुदींचा अभ्यास करून यथोचित निर्णय घेण्याचं प्रस्तावित आहे, अशा स्वरूपात माहिती दिलेली आहे. तर या अगोदरचा जो व्हिडिओ होता त्याखाली एक कमेंट आलेली होती की त्यामध्ये मॅडम फक्त CTET updation हा मुद्दा हा इथे आहे वगैरे, पण जर तशा स्वरूपात माहिती असती की CTET update किंवा TET update या संदर्भातच फक्त इन्फॉर्मेशन अपडेट करता येईल अशा स्वरूपाचा स्पष्ट मुद्दा जो म्हणू आपण उपमुद्दा यामध्ये समाविष्ट नाही आहे. त्यामुळे आपल्याला इथं काय म्हटलं आहे, विहित दिनांकास अर्हता म्हणजे त्यांनी जी आपल्याला दिनांक दिलेली होती शेवटची फॉर्म भरण्याच्या वेळेसची, त्यापर्यंत जे उमेदवारांचे मग CTET असेल किंवा बाकीची काही इन्फॉर्मेशन त्यांची अपडेट करता आली नसेल, MSCIT वगैरे काही असेल तर ते काही इन्फॉर्मेशन किंवा एखाद्याचं NCL पण त्याचं नोंदवलं गेलं नसेल असू शकतं. तर ही माहिती अपडेट करण्यासाठी काय निर्णय घ्यायचा आहे हे निर्णय ते विचार करत आहेत. त्यांनी अजून आपल्याला तो निर्णय डिस्क्लोज केलेला नाही, त्यामुळे आपल्याला हे सांगता येणार नाही की ते यांना अपडेट करू देतील किंवा नाही करू देतील, पण शक्यतो विचार करणार आहे त्याचा अर्थ अपडेशन करू देतील असं आपल्याला वाटतं. त्यानंतर मुलाखतीशिवाय मधील शिल्लक पदे, आता पुढच्या यादी संदर्भाचा थोडंसं जो काही प्रश्न आहे तो प्रश्न आपण घेऊया की समांतर आरक्षण च्या संदर्भातील ज्या काही जागा आहेत, मग ते भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त महिला किंवा मग काही असतील जागा जसे की अंशकालीन उमेदवार वगैरे, तर त्या जागेवर किंवा खेळाडू किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये बाद झालेले उमेदवार, तर ह्याच्यामध्ये काही किंवा काही जण असे पण आहेत की जे ऑलरेडी जॉबला जॉईंड आहेत पण तरी पण त्यांनी एक्झामिनेशन देऊन परत त्यांचं क्वालिफिकेशन वगैरे किंवा पर्टिक्युलर ठिकाणी त्यांचं जॉईनिंग आले पण त्यांना जॉईन नाही व्हायचं, तर असे काही जागा, तर ह्या सगळ्या बाबींचं विस्तृत अशी माहिती आपल्याला इथून माहिती मिळेल. तर मुलाखतीशिवाय मधील शिल्लक पदे म्हणजेच विदाऊट इंटरव्ह्यूचे काही शिल्लक पदे, त्यानंतर सेमी इंग्रजीची रिक्त पदे, उर्दू माध्यमातील काही रिक्त पदे, तसेच पुढचा मुद्दा महत्त्वाचा आहे मुलाखतीसह निवड प्रक्रियेतील खाजगी व्यवस्थापनाकडील 9वी ते 12वी. तर इथे एक मुद्दा आपल्याला लक्षात घ्यायचा की विथ इंटरव्ह्यूचे 9वी ते 12वीचे जे जाहीर म्हणजे जे आपण म्हणू रेकमेंडेशन आहे 1:3 प्रमाणाचा इंटरव्ह्यूसाठीचा, सॉरी 1:3 क्रायटेरिया पण 1:10 या प्रमाणाचा जो क्रायटेरिया आहे त्यानुसारची यादी आणि मुलाखतीशिवाय शिल्लक पदे असलेल्यांची यादी याच्यासाठीची कार्यवाही चालू आहे. आता हा एक मुद्दा यामध्ये उपमुद्दा समाविष्ट होतो तो म्हणजे समांतर आरक्षण संबंधीच्या ज्या जागा आहेत त्या पुढच्या आपण त्याबद्दल थोडीशी माहिती आपण डिस्कस करूया आणि त्यानंतर खाजगी व्यवस्थापनाच्या संदर्भात माहिती घेऊया आपण. तर इथे पहा, समांतर आरक्षणाच्या जागा या संदर्भातील अपडेट आपण घेऊया, ज्यामध्ये समांतर आरक्षणाचा जो राऊंड आहे तो घेण्यात येणार आहे. आता त्याच्यासाठी काही परवानग्या लागतात, त्या परवानग्या घेण्याचं कार्य त्यांचं चालू आहे. त्यासाठी जे उमेदवार उपलब्ध झालेले नाहीत त्या जागा कन्व्हर्ट केल्या जातात. त्या कशा कन्व्हर्ट केल्या जातात याबद्दल आपण अगोदरच्या व्हिडिओत माहिती दिली आहे, त्यामुळे ती माहिती आपण परत रिपीट नाही करणार. समांतर आरक्षणमधील ज्या ठिकाणी उमेदवार भेटले नाहीत त्या जागा कास्टच्या सर्वसाधारणला जात असतात. त्यानंतर मग महिलाची असेल तर ती स्पेशल महिलाला वगैरे जाते. यामध्ये समांतर आरक्षणमधील गैरहजर, कागदपत्र पडताळणीत अपात्र या जागा येतील की नाही याबद्दल काही माहिती दिलेली नाही आहे. म्हणजे ह्या पण जागा यामध्ये खरं तर समाविष्ट केल्या पाहिजेत. तसेच संबंधित व्यवस्थापन या जागा पोर्टलवर कार्यवाही करेल की आयुक्त कार्यालयातून कार्यवाही करेल या संदर्भात सुद्धा निश्चित अशी माहिती देण्यात आलेली नाही आहे. ती पण विचार करणं गरजेचं आहे शासनाने. त्यानंतर समांतर आरक्षणाच्या ज्या जागा कन्व्हर्ट होण्यापूर्वी स्वप्रमाणित अर्जात बदल करण्याची संधी भेटेल असा आपला अंदाज आहे, मी अगोदर पण सांगितलं आहे. समांतर आरक्षणाच्या जागा पोर्टलवर पब्लिश झाल्यानंतर त्यासाठी पुन्हा प्राधान्यक्रम घेऊन निवड यादी लावावी. आता हा एक मुद्दा महत्त्वाचा आहे, निवड यादी लावावी लागणार आहे, तो कसा काय, तर समांतर आरक्षणाच्या जेव्हा जागा सुरुवातीला पब्लिश झाल्या त्यावेळेस मग समजा ती भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्ताची स्पेसिफिक जागा असेल तर ती ऑब्व्हियसली त्या कॅटेगरीतल्या सर्वसाधारण उमेदवाराला जनरेट झालेली नसणार आहे ती जागा. मग एखाद्या उमेदवाराला आता त्याच्या काही कट ऑफमध्ये बसतोय तो शेवटी शेवटी, आता त्यांना वाटते की ह्या ठिकाणी आम्हाला प्रिफरन्स त्यांना जनरेटच झाले नव्हते, त्यामुळे त्यांनी प्रिफरन्स देण्याचा प्रश्न येत नाही. मग प्रिफरन्स दिलेले नाही तर नेक्स्ट राऊंडमध्ये ती डायरेक्ट यादी लावता येणार नाही, कारण तिथे प्रिफरन्सच त्यांना आलेले नाही. तर मग प्रिफरन्स जनरेट होणं परत एकदा, आणि मग ती प्रिफरन्स जे जनरेटेड झालेले आहेत ते जनरेटेड प्रिफरन्सवरून मग जे कॅन्डिडेट राहिलेत त्यांना परत एकदा प्रिफरन्स द्यावे लागतील आणि त्यानंतर ही यादी जी आहे ती लावता येईल. कारण जर आपण नियमानुसार विचार केला तर अशा पद्धतीने ही यादी लागेल. यासाठी कालावधी किती लागेल आता आपल्याला लगेच निश्चित सांगता येणार नाही. त्यानंतर पुढचा मुद्दा, मुलाखतीसह जी पदभरती आहे त्यामध्ये कुठल्या जागेवर कार्यवाही चालली, तर 9वी ते 12वीचे. ऑब्व्हियसली एखाद्या उमेदवाराचा 9 ते 12मध्ये तो पहिल्यांदा ट्राय करतो, जर त्याचं D.Ed आणि B.Ed complete आहे, बाकीचे जे एज्युकेशनल क्वालिफिकेशन कंप्लीट आहेत तर, आणि एकच अभियोग्यता चाचणी घेतलेली असल्यामुळे पहिला वरच्या वर्गासाठी प्रयत्न केला जातो. आणि यामध्ये जर एखादा उमेदवार लागत असेल आणि विथ इंटरव्ह्यूमध्ये त्याचे काही चान्सेसच नाही तर 9 ते 12मध्ये लागू शकत असेल तर त्या संदर्भाची पदभरतीची कार्यवाहीसुद्धा करण्याचं कार्य चाललं आहे. म्हणजे इथे 1 ते 8ची जे आहेत निवड प्रक्रियेतील 1 ते 8 विथ इंटरव्ह्यूचा हा उल्लेख नाही आहे, म्हणजेच पहिली ही यादी येईल आणि त्यानंतर ही यादी येईल असा त्याचा अर्थ होतो. आता तुम्हाला याबद्दल काय वाटतं किंवा तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ह्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, जेणेकरून त्या आपण त्यावरही विचार करूया किंवा त्यावर अधिक माहिती मिळवण्याचा प्रयत्न करूया आणि ती माहिती तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.